रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून सध्या राज्यात वाद सुरू आहे. किल्ले रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारकडे केलेली आहे. तसं एक पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं आहे. वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून हा वाद चाललेला असताना या वादामध्ये आता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. संभाजीराव भिडे गुरुजी यांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीची कथा यावेळी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितली. नेमकं भिडे गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. किल्ले रायगड येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या समाधी शेजारी असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी ही काढून टाकावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारकडे केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी एक पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं आहे. समाधी हटवण्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारला एकतीस मे पर्यंतची मुदत दिलेली आहे. वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहासात कोणताही उल्लेख नाही किंवा त्या संदर्भात कोणतेही कागदपत्र देखील सापडत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे एका काल्पनिक कुत्र्याचा पुतळा किंवा समाधी उभारणं आणि ती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी ही शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्र्याची समाधी नावाची एक संरचना हे दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असून राज्य सरकारने हे अतिक्रमण आता हटवलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सरकारने एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे सदरील अतिक्रमण हटवावं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडवरून ही कुत्र्याची समाधी आता कायमस्वरूपी हटवण्यात यावी अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षाहून अधिक पुरातन असलेली संरचना किंवा वास्तू ही संरक्षित स्मारक म्हणून गणलं जातं. त्यामुळे वाघ्या कुत्र्याची समाधी आता शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच ती आपल्याला रायगडवरून हटवली पाहिजे किंवा ते आवश्यक असल्याचं त्यांनी या पत्रात नमूद केलेलं आहे. यावर भिडे गुरुजी यांनी रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचं समर्थन केलेलं आहे.
संभाजीराजे भोसले जे बोलतात ते शंभर टक्के चूक आहे. वाघ्या कुत्र्याबाबत आपण स्वतः त्या कुत्र्याच्या माहितीबद्दल वाचलेलं आहे आणि ती कथा अगदी सत्य आहे असा दावा भिडे गुरुजी यांनी केलेला आहे. वाघ्या कुत्र्याने चितेत उडी घेतली हे सत्य आहे, त्यामुळे स्मारक म्हणून ते जपलं पाहिजे. माणसं एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री एकनिष्ठ असतात. निदान आत्ताच्या युगात देशाशी एकनिष्ठ राहायचं आहे आणि याचं द्योतक म्हणून वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे तिथंच असलं पाहिजे. स्वार्थासाठी कशीही आपली मतं बदलणारी माणसांना माझं मत पटणार नाही, पण त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही असं सुद्धा भिडे गुरुजी यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.